AAMGAON तालुक्यातील तेहतीस गावांना पिण्याचे पाणी पुरवठा करणारी बनगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना थकीत बिलापोटी बंद पडल्याने मागील सात दिवसांपासून भर उन्हाळ्यात पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. सदर योजनेअंतर्गत तेहतीस गावे पाण्यासाठी वनवन भटकत असताना मात्र राजकीय पुढारी प्रचारात मस्त दिसत आहे, तर जनता मात्र दुसरीकडे पाणी मिळावे यासाठी त्रस्त झाली आहे. बनगाव पाणी पुरवठा योजना सुरुवातीपासूनच प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे वारंवार बंद पडत आहे. सदर पाणी पुरवठा योजनेत वाढत्या लोकसंख्येप्रमाणे विविध नाविन्यपूर्ण बदल करणे आवश्यक असताना यात कोणताच बदल करण्यात आला नाही. पाणी पुरवठा करणारी यंत्रणा व करवसुलीकरिता असलेले ग्रामपंचायत व नगर परिषद प्रशासन यात यांची कधीच कर्तबगारी दिसून आली नाही. पाणी कर वसुलीची रक्कम व फरवरी महिना संपताच मार्च एंडिंग भावगर्दीने प्रत्येक वर्षी बिले थकीत ठेवण्यात येत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे विद्युत बिल ही चाळीस लक्ष रुपये थकीत झाले आहे. आता विद्युत विभागाने सरळ विद्युत पुरवठा बंद केला आहे. त्यामुळे सात दिवसांपासून पाणी पुरवठा बंद पडला आहे. पाणी पुरवठा यंत्रणा विभागाने ग्रामपंचायतीकडे एक कोटीच्या घरात असलेले पाणी पुरवठा कर मागणी केली, तर नगर परिषदेकडे चौदा लक्ष रुपये थकीत निधीची मागणी केली. परंतु नगर परिषदेने थकीत मागणी करमधील सात लक्ष पन्नास हजार रुपयेचा धनादेश यंत्रणेला दिला आहे. यात धनादेश तांत्रिक कारणाने वटवला नाही. ग्रामपंचायतकडे असलेली थकीत रक्कम ही मोठ्या प्रमाणात थकीत झाली आहे. त्यामुळे या योजनेवर संकट निर्माण झाले आहे.
मागील आठ दिवसापासून बनगाव पाणी पुरवठा योजना अठ्ठेचाळीस गावांची ही पा जलपूर्ती योजना मागील आठ दिवसापासून बंद आहे. त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांचा हाहाकार माजला आहे. नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या आठ गावातील पाणी पुरवठा योजनाही बंद आहे. हे संयुक्त असल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकावं लागत आहे. प्रशासनाशी माझी विनंती आहे की आठ दिवसापासून पाणी पुर पुरवठा हा बंद असल्यामुळे नागरिक भर उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी इतरत्र भटकत आहेत. आजही नाला जो आहे किडंगीपार नाला, ह्या नाल्यातील पाणी पिण्यासाठी ते मजबूर आहेत. प्रशासनाने याकडे लक्ष घालावा, नाहीतर अन्यथा नगर परिषद संघर्ष समिती आम्ही यासाठी पाण्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन करू. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की आठ दिवसापासून बंद असलेला पाणी पुरवठा तात्काळ सुरू करावा, जेणेकरून नागरिकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होईल आणि नागरिकांची हयगय हे दूर करता येईल. म्हणजे शोकांतिका आहे, आठ दिवसापासून पाणी पुरवठा बंद आहे, परंतु कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा पुढाऱ्या पुढाकाराने याविषयी आवाज उचलला नाही किंवा प्रशासनाकडे प्रश्न केला नाही, पत्रव्यवहार केला नाही. नगर परिषद संघर्ष समितीने याबाबत माननीय मुख्याधिकारी नगर परिषद आमगाव व बनगाव पाणी पुरवठा योजनाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडेही विनंती केली आहे की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, जेणेकरून पाणी पुरवठा सुरू होईल. माझी प्रशासनाला पुन्हा विनंती आहे की आज सहा दिवस झाले पाणी पुरवठा बंद आहे. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वेठीस धरू नये प्रशासनाने आणि तात्काळ पाण्याचा प्रश्न हा निकाली लावावा.
नेहमीच पाण्याची इथे टंचाई असते. आठ दहा दिवस झाले नळ येत नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्ही रस्त्यावर उभे आहो, पाण्यासाठी <laughs> दर दर भटकत आहोत.
माझे नाव शुभम आहे. मी इथला बनगावचा रहिवासी आहो. बनगाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पूर्ण जे आठ आठ ते दहा गाव आहेत त्यांच्यासाठी जे पाणी मिळत आहे ते काही दिवसांपासून दहा ते बारा दिवस झालेले आहेत, ते बंद आहे. तर यासाठी बाकीचे जे आमचे गावकरी आहेत त्या सगळ्यांनी आंदोलनाचा इशारा दाखवलेला आहे. नाहीतर पाण्याची लवकरात लवकर तुम्ही सुविधा करावी, अन्यथा मतदानावर आम्ही बहिष्कार करण्याचा थोडा ठरवलेला आहे. त्यासाठी शासनाने याकडे लक्ष द्यावा.
Maharashtra TV twenty four साठी अभिषेक भटनागर, गोंदिया.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।